तर माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावात बॅलेट पेपरवर चाचणी मतदान होणार आहे. तीन डिसेंबर रोजी बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेण्याचा ठराव आता मंजूर करण्यात आलाय. चाचणी मतदानासाठी शासकीय कर्मचारी मिळावेत, उत्तम जानकर गटानं तहसीलदारांना असं निवेदन दिलंय. गावात राम सातपुतेंना अधिक मतं मिळाल्यानं चाचणी मतदानाची मागणी आता करण्यात येते. तर माळशिरसमधील मारकडवाडीत बॅलेटवर चाचणी मतदान होणार का? माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावात बॅलेट पेपरवर चाचणी मतदान घेण्याची मागणी करण्यात येते. निवडणुकीत घोटाळा झाल्याचा उत्तम जानकर गटाचा आरोप आहे. निवडणुकीत राम सातपुतेंना गावातून मताधिक्य मिळाल्यानं चाचणी मतदानाची मागणी करण्यात येते. आजपर्यंत मारकडवाडी गावात उत्तम जानकरांच्या गटाला मताधिक्य मिळाल्याचा दावा आहे. तर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभेवेळी जानकर गटाला मताधिक्य मिळाल्याचाही दावा आहे. चाचणी मतदानासाठी शासकीय कर्मचारी पुरवावेत, एका गटाचं तहसीलदारांना हे निवेदन. संपूर्ण खर्च भरण्यास गाव तयार असल्याचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलंय. तीन डिसेंबरला सकाळी सात ते दुपारी चार वाजेपर्यंत हे मतदान होणार. दुपारी चार नंतर मतमोजणी केली जाणार असल्याची माहिती आहे. तर जानकर गटानं केलेल्या या प्रयोगास गावातील विरोधी गट सहकार्य करणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
आमच्या गावात शंभर टक्के परत मतदान घ्यायचं आम सगळ्या गावकऱ्यांचं म्हणून ठरलेलं आहे. तसं तहसीलदार साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे. बॅलेट पेपरवर आम्ही मतदान घ्यायचं सगळेजण म्हणतोय आम्ही. ही मतदान आम्हाला म्हणजे झालेलं मतदान मंजूरच नाही, हे बोगस आहे असं आमचं सगळ्यांचं म्हणजे मशीनमध्ये शंका आहे सगळ्यांना आम्हाला वाटतंय.
आमच्या गावात साधारण चोवीसशेपैकी एकोणीसशे काय पोल झाले, हां एकोणीसशे पाच पोल झाले. तर शंका अशी वाटते की मशीनमध्ये काहीतरी गडबड असली पाहिजे की आम्हाला विरोधकाला एवढं मतदान जाते एक हजार किती तीन, हां, आणि चेअरमन साहेबाला साडेआठशे. मग ह्याच्यासाठी आम्हाला फिर फेर निवडणूक आम्ही घेऊ शकणार आहे.
आम्ही आता तहसीलदार साहेबांना निवेदन दिलंय, आमचं पुन्हा एकदा मतदान घ्यावं, मग ते भले तुमच्या मीडियाच्या माध्यमातून घ्यावं, कुठल्याही मीडिया ही लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे, ह्याने आम्हाला संपूर्ण सहकार्य करावं. येत्या तीन चार दिवसामध्ये आम्ही लोकवर्गणीतून जे काय खर्च येईल ते करून पुन्हा मीडियाच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला संपूर्ण सहकार्य करावं. मीडियाच्या माध्यमातून आम्ही बॅलेट पेपरवर मतदान घेण्याच्या तयारीत.